11 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यसभेत काल रेल्वे सुधारणा विधेयक 2024 मंजूर करण्यात आलं. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे विधेयक सादर केलं. या विधेयकाद्वारे भारतीय रेल्वे बोर्ड कायदा 1905 मधल्या सर्व तरतुदी रेल्वे कायदा 1989 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव आहे. लोकसभेनं या विधेयकाला आधीच मान्यता दिली आहे. मुलींना उच्च शिक्षण घेताना शैक्षणिक अडचणी येऊ नये यासाठी कमवा आणि शिका योजना अधिक प्रभावी करून त्यांना किमान दरमहा 2000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. योजनेतल्या सुधारणांमुळे विद्यार्थिनींसाठी मोठी शैक्षणिक मदत मिळेल असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागातर्फे दिला जाणारा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते काल बोलत होते. राज्यातील बहुप्रतीक्षित वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पामुळे रखरखत्या परिसरात सिंचन समृद्धीचा नवा मार्ग गवसणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जातोय. महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला तत्वतः मान्यता मिळाली आहे. त्यामुळे अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ या चार जिल्ह्यात प्रस्तावित कालव्यांमधून हरित प्रदेश अस्तित्वात यावा अशी अपेक्षा आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्याच्या गोसेखुर्द प्रकल्पातील पाणी नदीजोड कालव्याद्वारे बुलढाणा जिल्ह्याच्या नळगंगा प्रकल्पात सोडलं जाणार आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र कुमार सिंगल यांनी एक नवीन उपक्रम मिशन जीवन रक्षा सुरू केलाय. या उपक्रमाचा उद्देश रस्त्यावरील अपघात कमी करणं आणि लोकांच्या जीवाची रक्षा करणं हा आहे. यासाठी वाहतुकीचं योग्य नियमन, वाहतूकविषयी जनजागृती, नो हॉकिंग मोहीम, शहरातील डार्क झोन दूर करणं, सीसीटीव्ही कार्यप्रणाली अधिक सक्षम करणं, कमांड कंट्रोल सेंटर प्रभावीपणे कार्यान्वित करणं या विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी अभ्यास करावा लागतो, मेहनत करावी लागते. अभ्यास आणि मेहनत करण्याची तयारी असल्यास कोणत्याही क्षेत्रात हमखास यश मिळतं असा कानमंत्र अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्हाभरातून आलेल्या विद्यार्थ्यांना दिला. दिव्य सेवा सोशल सेंटरच्या वतीनं राबवण्यात आलेल्या उपक्रमात जिल्हाधिकारी आणि विद्यार्थ्यांची भेट घालून देण्यात आली. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाद्वारे स्थानिक रेशीमबाग मैदानावर आयोजित महिला उद्योजिका मेळाव्याचा समारोप आज होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित गाण्यांचा कार्यक्रम निश्चयाचा महामेरू याचं सादरीकरण होणार आहे. श्रेया खराबे आणि कलाकार हा कार्यक्रम सादर करतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.